छगन भुजबळांनी गिरीश महाजनांना टोला लगावलेला आहे. हळूहळू पुढे जाऊ महाजनांच्या या वक्तव्याचा भुजबळांनी समाचार घेतलेला आहे. तर जळगावला विसरू नका, पुढे या, आमच्या देखील शुभेच्छा आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. भुजबळ नाराज नाहीत असं गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलं. मंत्री गिरीश महाजनांच्या हस्ते आज नाशिकचं ध्वजारोहण पार पडलं असलं तरीही अद्याप नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटला नाहीये.
आजच्या या कार्यक्रमाचे मान्यवर आमदार गिरीश महाजन सर यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न होत आहे.
गिरीश महाजन, दादा भुसे आणि आता छगन भुजबळांच्या नावाची चर्चा आहे. ध्वजारोहण करायला दिलं, आता हळूहळू पुढे जाऊ असं महाजनांनी काल म्हटलं होतं.
लगेच मानवंदना.
त्यावर भुजबळांनी महाजनांच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला. मात्र ध्वजारोहणानंतर गिरीश महाजनांना लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नाशिकच्या पालकमंत्री पदावर निर्णय घेतील असं म्हणत भुजबळ नाराज नसल्याचं देखील महाजनांनी सांगितलंय.
झेंडावंदन तर मी करतोय ना, थोडं हळूहळू पुढे जाऊ ना. आता त्यांना झेंडावंदन करता नाही आलं म्हणून तुम्ही त्यांना तुम्हाला करता नाही आलं, आता मला करता येते तेवढे पुढचं काय? तुम्ही असे अडचणीचे प्रश्न विचारू नका.
आपण काय कोणाला सांगतो का? या जरूर पुढे या. जळगावला सुद्धा विसरू नका, मतदारसंघाला सुद्धा विसरू नका आणि मग इतर ठिकाणी सुद्धा तुम्हाला जेवढं काही जबाब.
ठरवून बसून हा निर्णय लवकरच करतील असं मला वाटतंय. तो काय जे निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य आहे. पण त्यांनी, मी सोबतच होतो त्यावेळेला, कुठे नाराजी त्यांची कुठे नव्हतीच. त्यांनी सांगितलं की मला तिकडे गोंदियाला दिलं पण माझी तब्येतही बरोबर नाही आणि मला इतका लांबचा प्रवास झेपवणार नाही म्हणून मी नकार दिला. पण कुठे नाराज असल्याचं तर मला काही दिसलं नाही. आम्ही सोबतच होतो, रात्री रात्री दोन दोन अडीच तास आम्ही कार्यक्रमाला सोबतच होतो.
Zee चोवीस तास.